नुकताच गुजरात मध्ये महाराष्ट्र पॅटर्न चालवण्यात आला अर्थात तिथं पहिल्यांदा उपमुख्यमंत्री देण्यात आला आणि याबद्दलच सांगणारा एक व्हिडिओ आम्ही आमच्या केला आणि तो तुम्ही नक्कीच पाहिला असेल पण आता परत गुजरात पॅटर्न महाराष्ट्रात दिसणार आहे असं म्हटलं जाते खरं तर गुजरात पॅटर्न असं म्हटलं की लोकांना प्रश्न पडतो की आता नवीन काय मग महाराष्ट्रात सध्या कोणता गुजरात पॅटर्न चालवला जाणार आहे आणि मग त्याची चर्चा काय आहे नेमकं काय होऊ शकतं चला याबद्दल सविस्तर बोलूयात नमस्कार मी संजना कटुकट मध्ये स्वागत आता दिवाळीच्या मुहूर्तावर गुजरात मध्ये भारतीय जनता पक्षाकडून राजकीय धमाके फोडण्यात आले आणि ते इतके मोठे होते की काही सांगायला नको कारण अचानकपणे गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळातील सर्व अठरा मंत्र्यांनी राजीनामे दिले या घडामोडींवर काहीही भाष्य न करता भूपेंद्र पटेल यांनी ते राज्यपालांकडे सुपूर्त केले आणि लगेचच दुसऱ्या दिवशी नवीन मंत्रिमंडळ स्थापन करण्यात आलं या नव्या मंत्रिमंडळात तब्बल पंचवीस मंत्र्यांनी शपथ घेतली महत्वाचं म्हणजे आधीच्या मंत्रिमंडळात फक्त अठरा ते एकोणीस मंत्र्यांचा समावेश होता पण या नव्या कॅबिनेटमध्ये पंचवीस जणांचा समावेश झालाय म्हणजे सहा माजी मंत्र्यांनाच फक्त परत संधीही देण्यात आली तर तब्बल एकोणीस चेहऱ्यांना मंत्रिपद देण्यात आलं जे एकोणीस जणांना स्थान देत असताना जुन्या एकोणीस मंत्र्यांकडून पद काढून घेण्यात आलंय आणि हाच या बदलाचा सर्वात मोठा आणि अधोरेखित ठरणारा मुद्दा आपण परत आता येऊयात महाराष्ट्रावर म्हणजे गुजरात नंतर महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते कामगिरी करणाऱ्या वादग्रस्त ठरलेल्या अनेक मंत्र्यांना घरचा रस्ता दाखवून त्यांच्या जागी नव्याच्या संधी दिली जाऊ शकते आता बघा भारतीय जनता पक्ष म्हणजे नेहमीच नवीन काहीतरी किंवा प्रयोगशील करण्याचा प्रयत्न करणारा पक्ष गुजरातमध्ये जे झालं त्याची कारण काय होती तर आमदारांची संख्या अचानक वाढणं आणि यामुळे असंतोष निर्माण होतं बंडखोरी होणं या, या सगळ्याचा फटका लोकसभेला बसला कारण ते म्हणजे मंत्र्यांची कामगिरी आणि त्याच्यावर वरिष्ठ समाधानी नसणं आता मला सांगा भाजपची गुजरातमध्ये एक आधी सत्ता आहे त्यामध्ये कोणताही पक्ष नाही मग महाराष्ट्रात या सगळ्या बाजूने जर आपण विचार केला तर महाराष्ट्रात महायुती सरकार आहे आणि दोन हजार बावीस नंतरच्या अनेक गोष्टींचा असा निर्णय घेण्यास म्हणजे दोन हजार बावीस नंतर ज्या काही गोष्टी घडल्या त्यामुळं असा निर्णय घेण्यास या गोष्टी भाग पाडू शकतात आता दोन हजार बावीस ला महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर अनेक शिवसेना भाजप मंत्र्यांना मंत्रीपद देण्यात आलं नंतर अजित पवारांच्या नेत्यांनाही देण्यात आलं पण त्या काळात अनेक मंत्र्यांची नेत्यांची कामगिरी वादग्रस्त राहिली मग लोकसभा निवडणुका झाल्या आणि तेव्हापासून भाजप नेत्यांची चिंता वाढली होती कारण दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभेच्या तेवीस जागा जिंकणाऱ्या भाजपला दोन हजार चोवीस मध्ये फक्त नऊ जागा मिळाल्या पक्षाच्या नेत्यांनी केलेल्या चुका यासाठी कारणीभूत ठरल्याचं सांगण्यात येत होत आणि मग विधानसभेला हा पॅटर्न बऱ्यापैकी महाराष्ट्रात राबवला गेला पण यामुळे झालं असं की, की बंडखोरी देखील मोठ्या प्रमाणात उफाळून आली अनेक आमदारांचं तिकीटही कापण्यात आलं होतं त्याचं कारण म्हणजे त्यांची कामगिरी गेल्या वर्षी राज्यात विधानसभा निवडणुका झाल्या पाच डिसेंबरला फडणवीस सरकार अस्तित्वात आलं सध्याच्या घडीला मंत्रिमंडळात एकोणचाळीस सदस्य आहेत यातील तेहतीस कॅबिनेट तर सहा राज्यमंत्री आहेत आणि सगळ्या सर्वाधिक जे मंत्री आहेत ते भाजपचे आहेत मंत्रिमंडळात भाजपचे एकोणीस शिवसेनेचे अकरा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नऊ मंत्री आहेत आता थोडस आपण गणितीकडे लक्ष देऊयात यावेळी म्हणजे मंत्रिमंडळाचा विस्तार करत असताना तिन्ही पक्षांनी मागील शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारमधील अकरा मंत्र्यांना वगळलं होतं आणि प्रामुख्याने यात दावं जी होती ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन उजवळ होते पण नंतर धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेल्यामुळं त्यांना आता मंत्रिपद देण्यात आले दिलीप वळसे पाटील होते शिवसेनेचे दीपक केसरकर तानाजी सावंत अब्दुल सत्तार भाजपचे सुधीर मुनगंटीवार यांनी देखील आपली नाराजी म्हणजे आपल्याला मंत्रिपद दिलं नाही म्हणून वारंवार बोलून दाखवली त्यामुळे मुनगंटीवारांना नवीन जबाबदारी देण्यात येईल असं सा सांगण्यात येते शिवाय विजयकुमार गावीत गावित यासारखे अनेक दिग्गज नेते या यादीत होते ज्यांना मंत्रिपद देण्यात आलं नाही ते याचं कारण असं सांगितलं गेलं की दिल्लीतील भाजप नेतृत्वानं तिन्ही पक्षांना म्हणजे मन... तिन्ही पक्षांच्या मंत्र्यांच्या यादीचं मूल्यांकन केलं ज्यांनी म्हणजे ज्या ज्या नेत्यांनी त्यांच्या विधानांनी अनावश्यक वाद निर्माण केलेत जे त्यांच्या विभागातील कामाचं मतामध्ये मता रूपांतर करू शकले नाहीत अगदी कमी जास्त फरकानं निवडून आले अशा नेत्यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आलं होतं तेव्हा जेव्हा एक वर्षापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार झाला होता आता यानंतर जेव्हा अनेकांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं नाही तेव्हा अडीच वर्षानंतर मंत्री बदलण्यात येतील ज्यांना ज्यांना मंत्रिपद मिळालेलं नाहीये त्यांना देण्यात येईल कारण जे मंत्री आता कामगिरी कशी करतील यावर सगळं अवलंबून आहे असंही सांगण्यात आलं पण त्यापूर्वी अनेक घटना घडल्याचं महाराष्ट्राने पाहिलं म्हणजे डिसेंबरमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळाची वर्षपूर्ती असेल येणाऱ्या दोन हजार ला आणि तेव्हा काही निर्णय घेतला जाईल का हे पाहावं लागणार आहे पण या वर्षभराच्या कालावधीतच धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला तर माणिकराव कोकाटे यांच्याकडून मंत्रिपद काढून घेऊन त्यांना वेगळं मंत्रिपद देण्यात आलं ते दे महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची गडबड सुरू असताना दिवाळीच्या पार्श्वभूमी दिवाळीच्या ऐनूतोंडावर तोंडावर गुजरातमध्ये अशी घटना घडली पूर्ण मंत्रिमंडळ बदलण्यात आलं मग आता त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात असं काही होईल का कारण मंत्रिमंडळ बदलण्याची जी मी कारण सांगितली मंत्री बदलण्याची नेते बदलण्याची ती काहीशी थोडीशी महाराष्ट्राला मॅच करतात असं म्हटलं तरी आपल्याला हरकत नाही मग असा सवाल जेव्हा अनौपचारिक गप्पामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करण्यात आला त्यावर स्पष्टीकरण देताना फडणवीस म्हणाले सध्या मंत्रिमंडळ विस्ताराचा किंवा मंत्र्यांना हटवण्याचा कोणताही विचार नाहीये सरकार सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांवर लक्ष केंद्रित करत आहे ज्या त्यांच्यासाठी महत्वाच्या त्यामुळे गुजरात प्रमाणे तात्काळ मंत्रिमंडळ बदलाची कोणती स्थिती महाराष्ट्रात नाहीये प्रत्येक राज्यात आणि केंद्रात तेथील मंत्र्यांचं परफॉर्मन्स ऑडिट सतत सुरू अडीच वर्ष झाल्यानंतर बदल झालेत महाराष्ट्रात ही परफॉर्मन्स ऑडिट सुरू आहे मंत्र्यांच्या कामगिरीवर आमचं लक्ष आहे अशा प्रकारचं विधान करून मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्यातील मंत्र्यांना आपली कामगिरी जर योग्य नसेल तर ती सुधारणाचा इशारा दिलेला आहे आता त्यांच्या या विधानामुळं पुढील दीड वर्ष नेत्यांवर टांगती तलवार असणार आहे खास करून राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटातील नेते आता थोडक्यात महत्वाच्या नेत्यांबद्दल आपण बोलूया ज्यांच्यावर गेल्या काही कार्यकाळात आरोप झाले आणि याचा परिणाम होऊ शकतो पहिलं नाव म्हणजे धनंजय मुंडे खरं तर त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय याची दोन कारण होती एक म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात वारंवार त्यांचं येणारं नाव आणि जेव्हा ते कृषी मंत्री ते सा, सा ते होते तेव्हा त्यांनी मोठा घोटाळा केल्याचा आरोप सध्या या प्रकरणातून त्यांना क्लीन चिट मिळाली ही क्लीन चिट मिळाल्यानंतर त्यांना परत मंत्रीपद देण्यात येईल अशी चर्चाही झाली पण सध्या अजून त्याच्यावर काहीही करण्यात आलेलं नाही दुसरं नाव होतं ते म्हणजे माणिकराव कोकाटे विधानसभेचा शेवटचा दिवस असताना क्रीडा मंत्री असणारे माणिकराव कोकाटे हे मोबाईलवर रमीचा गेम खेळत होते हा व्हिडिओ रोहित पवारांनी शेअर केला माध्यमा आला विरोधी पक्षातून मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली नागरिकांमधून संताप व्यक्त होऊ लागला आणि मग यावेळी माणिकराव कोकाट्यांकडे असणारं कृषी मंत्रीपद काढून घेण्यात आलं ते दत्ता मामा भरणे यांना देण्यात आलं आणि माणिकराव कोकाटे यांना क्रीडा मंत्रीपद देण्यात आलं ही दुसरी घटना होती पहिली म्हणजे धनंजय मुंडेंची आणि ही जी होती ती म्हणजे त्यांचं मंत्रिपद बदलण्यात आलं ते आता शिवसेनेचे संजय शिरसाठी यांच्यावर रोहित पवारांनी पाच हजार कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप केला होता शिवाय त्यांच्या मुलाच्या हॉटेलवर ही कारवाई सुरू होती शिवाय त्यांचा एक व्हिडिओ होता हॉटेल मधील जो पैसे म्हणजे पैशाची खूप मोठ्या प्रमाणात पैसे भरल्याची बॅग जी होती तो व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता यावर स्पष्टीकरण देण्यात आली मात्र कारवाई काय झाली नाही पुढचं नाव आहे ते म्हणजे शिवसेनेतील योगेश कदम यांचं नुकताच निलेश गायवळचं प्रकरण जे पुण्यात चालू झालं म्हणजे आहे अजून त्यामध्ये सचिन गायवळ याला शस्त्र परवाना मंजूर केल्यामुळे योगेश कदम अडचणीत आले होते एवढंच नाही याद तर यादी टार्गेट प्रकरणात म्हणजे तरुणीवर जेव्हा अत्याचार झाला होता त्या प्रकरणात योगेश कदम यांनी एक वादग्रस्त विधान केलं होतं याशिवाय जे सावली बार होतं अनिल परब यांनी या विरोधात तक्रार केली होती किंवा आरोप केला होता की हे कदमांच आहे असे आरोप केले होते म्हणजे योगेश कदम यांना मंत्रिपद मिळाल्या मिळाल्यानंतर तीन तीन वाद त्यांच्या समोर आले होते मग संजय शिरसाट असू देत मनिकराव कोकाटे असू दे, देत धनंजय मुंडे असू दे महायुतीमध्ये हे नेते चर्चेत राहिले अशी बरीच नावं सांगता येतील पण सध्या खास करून या नेत्यांच्या कामगिरीवर आता विशेष लक्ष असणार आहे आणि ह्या नेत्यांवर तर टांगती तलवार आहेच पण भाजप हा अनेकदा आपल्या नेत्यांना आपल्या मंत्र्यांना समजावून सांगत असतो की मंत्रीपद असताना किंवा आमदार किंवा तुम्ही खासदार आहे तर त्या त्या भागात नीट काम करा तुमची प्रतिमा नीट राहील अशी गोष्टी करत राहा असं भाजप नेहमी सांगत असतो वरचेवर कान उघडणे देखील नेत्यांची केली जाते त्यामुळे जर दीड वर्षानंतर सध्या तरी मंत्रिमंडळात बदल होणार नाही असं फडणवीसांनी सांगितलंय पण दीड वर्षानंतर जर मंत्रिमंडळाचा विस्तार झाला किंवा मग मंत्रिपद बदलण्यात आली नाराजी दूर करण्यात आली ज्यांना मंत्रिपद देण्यात आलं नव्हतं त्यांना देण्यासाठी तर मग कोणकोणत्या मंत्र्यांना डक्च्यू दिला जाऊ शकतो ही नावं सोडून आणि तुम्हाला कोणती नावं महत्वाची वाटतात आणि मग हा गुजरात पॅटर्न जर महाराष्ट्रामध्ये चालवला तर त्याचा फायदा होईल का कमेंट मध्ये आम्हाला कळवायला विसरू नका व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कट ला करा